ऐकावी भक्तांनो शुक्रप्रदोषाची व्रतकथा जी म्हणाले श्रोते हो प्रदोष व्रताचा विधी सोमप्रदोष व्रतासारखाच आहे यामध्ये खिरीसारख्या पांढऱ्या पदार्थांचे सेवन करणे यास विशेष महत्व आहे या व्रताचरणाने स्त्री सौख्य लाभते सौभाग्य वृद्धी देखील होते आता या व्रताची कथा सांगतो की लक्षपूर्वक ऐका प्राचीन काळची गोष्ट आहे एका नगरात तीन घनिष्ठ मित्र राहत असत त्यांच्यापैकी एक राजपुत्र होता दुसरा ब्राह्मणपुत्र आणि तिसरा धनिकाचा पुत्र होता राजपुत्र व ब्राह्मणपुत्र यांचे विवाह झाले होते व ते आपापल्या संसार देखील करत होते धनिक पुत्राचा विवाह झालेला होता पण त्याची पत्नी सासरी नांदावयास आलेली नव्हती एके दिवशी हे तिन्ही मित्र गप्पा गोष्टी करीत होते गप्पांमध्ये स्त्रियांचा विषय निघाला तेव्हा स्त्रियांची प्रशंसा करताना ब्राह्मणपुत्र म्हणाला पुरुषाला स्त्रीशिवाय काही शोभा नाही पत्नी ही गृहलक्ष्मी असते तिच्याशिवाय जीवन म्हणजे व्यवहार स्त्रीशिवाय घर म्हणजे भूतांचे आश्रयस्थान ते ऐकून धनिकाचा पुत्र त्वरेने आपल्या घरी गेला त्याने आपल्या माता पित्याकडे पत्नीला आणण्याचा निश्चय बोलून दाखवला त्यांनी त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला ते उभयंत म्हणाले बाळा तुझी पत्नी येथे आली पाहिजे हे आम्हालाही मान्य आहे पण सध्या शुक्रदेवता अस्तंगत आहे या दिवसांमध्ये विवाहित स्त्रियांना त्यांच्या माहेरहून सासरी नांदावयास आणणे शुभकारक नसते पण पुत्राने त्यांचे म्हणणे काही ऐकले नाही तो हट्टाने आपल्या सासरी गेला त्याने सासू सासऱ्यांना आपले मनोगत सांगितले त्यांनीही त्याला समजावण्याचा त्याला त्याच्या विचारापासून परावृत्त करण्याचा भरपूर प्रयत्न केला पण तो काही ऐके ना शेवटी त्यांचाही नाईलाज झाला त्यांनी जावयाचा यथोचित आदर सत्कार केला आणि आपल्या कन्येला सासरी नांदावयास पाठवले सासरच्यांचा निरोप घेऊन तो पत्नीसह आपल्या गावी निघाला बैलगाडीतून त्यांचा प्रवास सुरू झाला बाहेर येताच गाडीचे एक चाक त्यामुळे एका बैलाचा पाय देखील खाली पडली तिला अनेक जखमाही झाल्या त्याने चाक जोडले बैलावर आणि पत्नीवर प्रथम उपचार सुरू करून तो पुढे तसाच निघाला काही अंतरावर चोरांनी त्यांच्यावर हल्ला केला त्यांनी धनिक पुत्राला व त्याच्या पत्नीला मारहाण केली आणि त्यांच्याकडील धनधान्य वस्त्रालंकार लुटून ते पसार झाले ते दोघे रडत तो जीवाच्या आकांताने ओरडला त्याचा आवाज ऐकून घरातली सर्व माणसे बाहेर धावत आली त्याच्या पित्याने तात्काळ वैद्यांना बोलावून घेतले त्यांनी उपचार सुरू केले व हा पुत्र तीन दिवसांनी मरण पावेल असे स्पष्ट सांगितले या वृत्ताने त्या कुटुंबावर कुराडच कोसळली त्याच्या मृत्यूच्या धास्तीने त्याचे माता पिता भयभीत झाले आणि पत्नी देखील रडू लागली हे वर्तमान मित्र असलेला ब्राह्मण त्वरेने आला तो महा होता, तो महाविद्वान होता धनिकाला म्हणाला तुमचा पुत्र महामूर्ख आहे शुक्रास्त असताना तो पत्नीला सासरी घेऊन आला म्हणूनच त्याला संकटांना सामोरे जावे लागले आता त्याला पत्नी समवेत तिच्या घरी पाठवा त्याला वाचवण्याचा हाच एकमात्र उपाय आहे त्याचबरोबर तुम्ही दोघांनी शुक्रप्रदोष व्रत देखील करा त्या योग्य सर्वांचे कल्याण होईल धनिकाला आता त्याचे पटले त्याने व्रताचा संकल्प केला आणि आपल्या पुत्राला व माघारी पाठवले तिच्या माहेरी जाताच त्याच्या प्रकृतीला आराम पडू लागला तो लवकरच पूर्ण बरा झाला संकल्पाला अनुसरून धनिकाने व त्याच्या पत्नीने शुक्रप्रदोष व्रत केले व त्या व्रताच्या पुण्य प्रभावाने त्यांच्यावरील संकटांचे निरसन होऊन ते कुटुंब सुखी झाले तर मंडळी ही होती शुक्र प्रदोषाची कथा तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्स करून कळवा आवडली असेल तर जास्त खुँ या कथेला जास्तीत जास्त लाईक करा सगळ्यांना पाठवा जेणेकरून जेव्हा जेव्हा शुक्र प्रदोषाचं व्रत येईल तेव्हा सर्वांना ही कथा ऐकता येईल व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि असेच नवनवीन प्रकारचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा धन्यवाद